नमस्कार, मी रोहित पवार. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये असणारे सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वतीने मी सरकारला विनंती करतो की कंबाईनची जी परीक्षा आतापर्यंत व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर कंबाईनची जाहिरात काढणं अतिशय महत्वाचं आहे. जानेवारी महिन्यामध्ये पूर्व परीक्षेची जाहिरात निघत असते, एप्रिल मे महिन्यामध्ये परीक्षा होत असते. आता सप्टेंबर महिना सुरू झाला, संपतही चाललेला आहे, अजूनपर्यंत जाहिरात आलेली नाही. पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल विधानसभेची आणि मग आपल्याला काहीच करता येणार नाही. पुढच्या चार पाच दिवसामध्ये सरकारने विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकावं. विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली, पत्रव्यवहार केला, पण सरकार या विद्यार्थ्यांच्या मागण्यांकडे नेहमी नेहमी दुर्लक्षच करत आलेलं आहे. मी परत एकदा या सरकारला विनंती करतो, ठीक आहे, दोनच महिने आपले राहिलेत, नंतर सत्ता बदल होणारच आहे, पण शेवटी तुमच्याकडे अधिकार आहे. त्या अधिकाराचा वापर हा कुठेतरी या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी करावा. आम्ही जेव्हा माहिती घेतली आम्हाला कळालं की पी एस आय हे जे महत्त्वपूर्ण पद आहे त्याचंच मागणीपत्र अजून आयोगाकडे गेलेलं नाही. त्यामुळे सरकार जागं व्हा, थोडंसं सिरियस व्हा. ही मुलं सिरियस आहेत, अतिशय सामान्य कुटुंबातली आहेत. इकडनं तिकडनं कसा तरी पैसा गोळा करून हॉस्टेलची फी, कॅन्टीनची फी, क्लासेसची फी ते भरतात. त्यांचे आई वडील आर्थिक अडचणीत असताना सुद्धा जेवढं काय पाठिंबा देता येईल या मुलांच्या भवितव्यासाठी आणि त्यांच्या स्वप्नांसाठी ते प्रयत्न करत असतात. पण सरकारकडनं उशीर झाल्यामुळे पैसा सरकारचा वाया जात नसतो, पण या मुला मुलींना अतिरिक्त पैसा हा दर महिन्याला जेवढा डिले होईल तेवढा पैसा तिथं द्यावा लागतो. त्यामुळे लवकरात लवकर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की पी एस आय पदाची जे मागणी पत्र तुमच्या विभागाकडनं जायला पाहिजे होतं ते अजून गेलेलं नाही. तुमच्या विभागाला थोडंसं सिरियस व्हायला लावा. पवार साहेब सुद्धा या विद्यार्थ्यांबरोबर असतात, नेहमी असतात, त्यांना भेटतात, बोलतात, आंदोलन असेल तर तिथं जाऊन स्वतः लक्ष घालतात, सरकारशी बोलतात, सरकारकडनं सुद्धा काही गोष्टी मार्गी लावतात. गेल्या काही महिन्यांमध्ये पवार साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांची वेळ मागितलेली आहे या सर्व स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी, आत्ता होणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा आणि काही प्रलंबित विषय त्याच्यासाठी सुद्धा. पण मुख्यमंत्री साहेबांनी अजून वेळ दिली नाही. पण साहेब साहेब आहेत, साहेबांचं एखादं ट्विट, एखादं पत्र ह्याच्यामुळे सुद्धा सरकारवर दबाव येत असतो. आणि गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघितलेलं आहे, विद्यार्थ्यांनी एक लढा उभा केला, सर्व श्रेय हे विद्यार्थ्यांना जातं. आणि पवार साहेबांचं ट्विट नाहीतर त्यांचं पत्र याच्यामुळे सुद्धा एक मोठा दबाव हा सरकारवर आता आलेला आहे. त्यामुळे सरकारने अजून वेळ न घालवता लवकरात लवकर कंबाईनच्या परीक्षेचं जी जाहिरात आहे ती काढावी, पुढच्या काही दिवसांमध्येच काढावी, अजून वेळ जास्त घालू नये आणि आचारसंहिता लागण्यापूर्वीच ती काढावी. आणि जर नाही काढलं तर मग हे विद्यार्थी आज शांत असले तरी ते जास्त काळ शांत बसणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ताकदीला कुठेही तुम्ही कमी समजू नये. जर लागलं उद्या तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार आहोत, पण या विद्यार्थ्यांच्या बाजूने सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन जाहिरात कंबाईनची काढावी आणि कमी पदासाठी नाही तर जास्त पदासाठी काढावी, एवढीच विनंती इथं करतो. सरकार जागं व्हा, थोडं सिरियस व्हा. धन्यवाद.